प्रत्येकाच्या आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ज्या जगापासून लपवून ठेवल्या तरच त्या सुंदर राहतात. तुम्ही कधी लक्ष दिलंय का? आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा असतात की त्या आपण कोणालाही सांगू शकत नाही. जरी त्या सांगितल्या तरी ऐकणारा त्यातली खोली, त्यातली वेदना किंवा त्यातली खरी भावना समजू शकत नाही. कारण प्रत्येकाच्या आयुष्याचा प्रवास वेगळा असतो. कारण कधी कधी आपण सहजच एखाद्या मैत्रिणीला बोलून जातो, अगं तुला सांगू का, काल आमच्या घरात मोठा वाद झाला. मी सगळं तुला सांगते, तू कोणाला सांगू नकोस हं. आणि ती पण मान हलवत बोलते, अगं काळजी करू नकोस, मी कोणालाच सांगणार नाही. पण वास्तवात काय होतं? दोन तासांनी तीच गोष्ट चहा पिताना दुसऱ्याला सांगितली जाते. तुला सांगते, फक्त तू कोणाला सांगू नकोस. आणि अशा फक्त तू सांगू नकोस मध्येच आपली खाजगी गोष्ट गावभर पसरते. काही लोक तुमच्या आनंदात टाळ्या वाजवतील, पण मनातून ते तुम्हाला यशस्वी पाहू इच्छित नाहीत. काही लोक तुमच्या अपयशावर सहानुभूती दाखवतील, पण मनात ते त्यावर आनंद साजरा करतील. खाजगी गोष्ट खास आपल्यापुरत्या ठेवणं ही फक्त सवय नाही, तर आत्मसंरक्षण आहे. तुमच्या घरात किती पैसे आहेत, किती कर्ज आहे, किती उत्पन्न आहे, ही माहिती जर सगळ्यांना सांगितली तर काही जण मदत करतील, पण काही जण त्याचा गैरफायदा घेतील. तुमचं एखादं स्वप्न आहे, योजना आहे, तर ते पूर्ण होण्याआधी जगाला सांगितलं तर नकारात्मक ऊर्जा आणि ईर्ष्या तुमच्या मार्गात काटे पेरू शकतात. म्हणूनच फूल उमलण्याआधी त्याचा सुगंध पसरवायचा नसतो, आधी ते फूल सुरक्षित उमलू द्या. खाजगी गोष्टी जपल्या तरच त्याचा फायदा खरं तर आपल्यालाच होत असतो. त्याने घरात शांतता राहते, नाती टिकतात, मनावर अनावश्यक ताण येत नाही आणि हो, तुमचं तुमच्या आयुष्यावर नियंत्रण राहतं. लहानपणी आपली आई आपल्याला नेहमी सांगते, बाळा लक्षात ठेव, सगळ्यांना तुझा आनंद, तुझं दुःख, तुझे प्लान्स सांगू नको. जगातले सर्वच लोक तुझ्यासाठी सुरक्षित नाहीत. आईचा तो सल्ला कदाचित आपण लहानपणी हसून उडवला, पण आयुष्य जसं जसं शिकवतं तसं तसं कळतं, मनाची तिजोरी बंद ठेवणं म्हणजे स्वतःचं रक्षण करणं. आजच्या सोशल मीडियाच्या काळात लोक आपल्या खाजगी गोष्टी पोस्ट, स्टोरी, स्टेटसवर मांडतात. पण लक्षात ठेवा, फोटोमध्ये तुमचं हसणं दाखवा, तुमचं अश्रूंची कहाणी फक्त स्वतःपुरती ठेवा. काही गोष्टी तोंडात ठेवायच्या, काही मनात ठेवायच्या आणि काही फक्त देवाजवळ प्रार्थनेत सांगायच्या.
कारण जपलेलं गुपित म्हणजे मनाचं कवच आणि उघड केलेलं गुपित म्हणजे आपल्या हाताने तोडलेली ढाल असते. म्हणूनच आजपासून ठरवा, तुमच्या खाजगी गोष्टी तुमच्या मनात, तिजोरीत आणि तिजोरीची चावी फक्त तुमच्याजवळ. जसं की आपण आपल्या तिजोरीत ठेवलेले दागिने. प्रत्येक गोष्ट इतरांना सांगण्याची गरज नसते. जसं की आपल्या नवऱ्यात आणि आपल्यात काय बोलणं होतं, आपल्या सासूने आपल्याला काय सांगितलं, बहिणीने काय तक्रार केली. कधी कधी लोक विचारतात, सर्व ठीक आहे ना? पण त्याच्यामागे त्यांचा हेतू चांगलाच असतो असं नाही. त्यामुळे मी सांगितलेल्या गोष्टीचा नक्कीच विचार करा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.